Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, कित्येक वेळा काय होते, आपल्याला वाटते हो काहीतरी करावं, मोठं काहीतरी करावं, काहीतरी अचीव करावं, हां मी आहे असं नको, पण होत नाही. हे का होत नाही? ह्याच्यासाठी कोण आपले शत्रू आहेत? आपण कृती करायचा विचार करतो पण होत नाहीये. हे कशामुळे होत नाही ह्याच्यासाठी मी तुम्हाला काही पॉइंट्स सांगणार आहे. हे पॉइंट्समधले तुम्हाला कुठले लागू होतील त्याच्यावर तुम्ही काम करा. सगळ्यांनाच काही सगळं लागू होते असं नाही, प्रत्येकाचं नेचर वेगळं, आपले आपले नेचरप्रमाणे हे चालू असते. पहिलं थिंग, स्वप्न बघत नाहीत आपण. आपल्याला स्वप्न असावी, ओके मला अमुक करावं, मला तमुक करावं, अशी प्रत्येकाला स्वप्न असावी. आणि स्वप्न म्हणजे रात्री बघायची स्वप्न नव्हे, जे स्वप्नामुळे तुम्हाला झोप लागत नाही, तर मला अचीव करायचं आहे, तर मला मिळवायचं आहे, तर स्वप्न आहे खरं. त्यामुळे पहिली गोष्ट, तुम्हाला स्वप्न पाहिजेत. आणि तुमची स्वप्न असल्यामुळे नंतर तुम्हाला एक पर्टिक्युलर गोल पाहिजे. नाही तर हेही करायचं आहे, तेही करायचं आहे, अमुकही करायचं आहे असं नको. Have a particular goal. काही लोकांचं काय असते, क्लिअर गोल नसतो. तुम्ही विचारा कॉलेजला जाणाऱ्या मुलांना, अरे पुढे काय करायचं विचार आहे? नाही, अजून ठरवलं नाही आहे, शिक्षण झाल्यावर बघूया. नाही, आपल्याला क्लिअर गोल पाहिजेत. हे गोल कसे आपण निश्चय करायचा, मी गोल सेटिंगवर पूर्वी एक व्हिडिओ केलेला आहे, तो बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल आपण गोल कसे निश्चित करायचे. त्याच्याशिवाय काही लोकांना काय वाटते, त्यांना डाऊट्स असतात. हां, डाऊट्स म्हणजे काय, त्यांना वाटते नाही बाबा, हां मला काय हे काम जमणार नाही, किंवा नाही हो दुकान काढायचं म्हणता, दुकान काय चालेल का माझं, मला शक्य आहे का, कामाला जावं म्हणता, मला काय 8-8 तास कंटिन्युअस बसून काम होणार आहे? नाही बाई मला होणार. असं त्यांना स्वतःचे डाऊट्स असतात. आणि डाऊट्स असताना तुम्ही काही काही करू शकत नाही. एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते. सपोज माझ्याकडे एक उत्तम कार आहे, उत्तम फरारी कार आहे, अगदी निळे रंगाची, छान मस्त. माझे एखादा मित्राचं तर स्वप्न असते हे गाडी मला एक दिवस चालवावी. मी त्याला सांगते, ओके, मी गावाला जाणार, महिनाभर मी नाही इथे, ही गाडी तू वापर, नाहीतरी तुझं स्वप्न होतं ही गाडी वापरायचं, महिनाभर मी येईपर्यंत तू वापर. एवढ्यात नव्हे, पुढे मी त्याला ॲड करते, पण एक लक्षात ठेवा, त्याचा ब्रेक कधी कधी लागते आणि कधी कधी ब्रेक लागत नाही. मला सांगा, तो मित्र कार घेईल का चालवायला? नाही. का? त्याचे मनात हा डाऊट आला, शंका मी उत्पन्न केली, हां, ब्रेक कधी कधी लागतो आणि कधी कधी लागत नाही म्हणून. त्यामुळे तो बिलकुल ती गाडी वापरायचे नादीसुद्धा लागणार नाही. असंच आपलं होतंय, आपले काहीतरी डाऊट्स असतात, त्या डाऊट्समुळे मी हे करू शकतो का, मला जमेल का, असे हे डाऊट्स एक कारण आहे. हे सगळे आपले Enemies of action आहेत. आपण कृतीत आणायला ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपण मागे राहतो. त्याचे नंतर ओव्हर थिंकिंग. काही लोक खूप विचार करतात, ॲक्शन घ्यायचंच नाही, नुसतं विचार करत बसायचं, ॲक्च्युअल करत काहीच नाही आहेत. त्यामुळे असं ओव्हर थिंकिंग करायचं पण सोडून द्या. हे ओव्हर थिंकिंगवर पण मी स्वतंत्र माझा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. पुढचं आहे लेझीनेस. हे तरी आपला मोठा शत्रू आहे, तुम्हाला माहीत आहे. आपला शत्रू हा आळस आहे. ह्याच्याबद्दल पण मी एक व्हिडिओ स्वतंत्र बनवलेला आहे, तो पण तुम्ही डिटेलमध्ये हवं ते बघू शकता. हे बघा, तुम्हाला वाटते हां सकाळी उद्या मी 6 वाजता उठणार आहे आणि अभ्यासाला बसणार आहे, गजर लावता, सगळं करता, गजर वाजतो, तुम्ही काय करता, गजर बंद करता आणि नाही उद्यापासून बघू, परवापासून बघू, असं करता आणि उठत नाही. हे कशामुळे झालं? लेझिनेसमुळे. त्यामुळे लक्षात ठेवा, आळस आपला हा शत्रू आहे, तुम्हाला कृती करण्यातनं तो रोखतो. पुढचं प्रोकास्टिनेशन, म्हणजे पुढे ढकलायचं, यंदा नको पुढच्या वर्षी करतो. हां, एकदा काय झालं, एक छोटा मुलगा होता. तो म्हणायचा, मी अमुक करणार, तमुक करणार, कधी माझं हायस्कूलचं शिक्षण संपल्यावर करतो. हायस्कूलचं शिक्षण संपलं, कॉलेजला गेला. कॉलेजला गेल्यावर म्हणाला, नको, कॉलेज होऊ दे, कॉलेजचं शिक्षण संपल्यावर करतो, आत्ता काही नको. कॉलेजचं शिक्षण पण संपलं. मग म्हणाला, मला जॉब मिळू देत, जॉब मिळाल्यावर करतो. जॉब मिळाला, मग म्हणाला, अयो आत्ता कुठे जॉब, घर, हे सगळं, हां, त्यामुळे माझी मुलं वगैरे लहान आहेत, ती मोठी होऊ देत आणि रिटायर झाल्यावर मी हे करतो. असं करत करत तो रिटायर झाला. रिटायर होईपर्यंत त्याला डायबिटीस आणि BP आणि काही काही सगळं मागे लागते. त्यानं जे करायचं होतं तर राहून जाते. This is the best example for procrastination, म्हणजे पुढे ढकलणे. उद्या करतो, परवा करतो, पुढच्या वर्षी करतो, नवीन वर्ष चालू झाल्यावर का नाही नक्की करणार आहे. त्यामुळे हे सगळं एवॉइड करा. आणि एक खूप मोठं मोठं शत्रू म्हणजे आपल्याला भीती असते, लोक काय म्हणतील, मी अमुक अमुक केलं ते लोक काय करतील, लोक काय म्हणतील, माझे नातेवाईक काय बोलतील. त्यामुळे आपल्याला कायम वाटते, हे काम मी कसं करू, हे काम केलं की लोक मला नावं ठेवतील, हे लोक काय म्हणतील हे विसरून जावा. काही म्हणू देत. अहो, तुम्ही चांगलं केलं तरी लोक बोलणार, वाईट केलं तरी बोलणार, काही केला नाही तरी बोलणार. मग तुम्ही करा ना, केल्यावर ते काय बोलतात तर बोलू देत. त्यामुळे हे सगळी कारणं आहेत किंवा हे सगळे आपले शत्रू आहेत, जे आपण कृती करायची ठरवतो त्याला अडथळे बनून येतात. मग आपण काय करायला पाहिजे? आपण स्ट्रॉंग बनायला पाहिजे. आपण स्ट्रॉंग बनलो की दुसऱ्याचा विचार करायचा नाही. माझं स्वप्न म्हणजे तेवढंच मला दिसते. अर्जुनाला कसं फक्त पक्षाचा डोळा दिसला. तुम्हाला माहीत आहे ना ही गोष्ट? गुरु आपले सगळे शिष्यांना घेऊन गेले होते. ते एक लाकडाचा पक्षी करून झाडावर ठेवला होता आणि सगळ्यांना त्याला डोळेला बाण मारायला लागलं. सांगितलं नाही. एक म्हणाला मला झाड दिसते, फांदी दिसते आणि एक म्हणाला मला पक्षी दिसतो. अर्जुन म्हणाले नाही, मला फक्त पक्षाचा डोळा दिसतो. म्हणजे हे फोकस आहे. त्यामुळे तुम्ही कम्प्लीट फोकस, जे काही तुम्हाला करायचं आहे त्या कृतीवर, त्या ॲक्शनवर फोकस करा. बाकी कशाचाही विचार करू नका, ओव्हर थिंकिंग करू नका, आळस करू नका, पुढे ढकलाढकली करू नका. फक्त आपलं काम, आपलं ध्येय, आपली एकाग्रता करून ते कामावर फोकस करा आणि काम करायला लागा. यश बघा तुमच्याकडे चालत नव्हे, पळत पळत येईल. अच्छा, have a good day.